राहाता नगर परिषदेत काम करणारे सफाई कर्मचारी सन दोन हजार अकरा दोन हजार बारा सालापासून विविध सुविधांपासून वंचित असल्याने या बाबतीत तातडीने निर्णय घ्यावा, अन्यथा पंचवीस जानेवारीपासून नगर परिषदेसमोर बेमुदत उपोषणाला बसण्याचा इशारा अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेच्या वतीने नगर परिषद प्रशासनाला देण्यात आला होता. मात्र पंधरा दिवस उलटूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने पंचवीस जानेवारी रोजी अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष तानसेन बिवाल, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक जगधने, जिल्हा सचिव संजय सोनारकर, राहाता तालुकाध्यक्ष सुनील मोकळ, तालुका सचिव अनिल कुंभकर्ण यांच्या नेतृत्वात सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद ठेवत बेमुदत उपोषण सुरू केले होते. सफाई कर्मचाऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर श्रमसाफल्य योजनेअंतर्गत सदनिका मिळाव्यात, गणवेश तसेच सफाई कामासाठी लागणारे साहित्य मिळावे, रोजंदारी कर्मचाऱ्यांना ठेकेदारी पद्धत बंद करून त्यांना नगर परिषदेमार्फत रोजंदारीवर सेवेत घ्यावे, डी सी पी एस म्हणजेच अंशदानाचा दोन हजार पाच सालापासूनचा हिशोब मिळावा, सहाव्या वेतन आयोगाचा राहिलेला फरक मिळावा, सफाई कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात यावी तसेच त्यांना आरोग्य विमा मिळावा, पी एफ बाबत वार्षिक ताळेबंद मिळावा तसेच शासकीय सुट्ट्या मिळाव्यात इत्यादी मागण्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या या उपोषणाला नगराध्यक्षा ममता पिपाडा, उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे, गटनेते विजय सदाफळ, सचिन गाडेकर, साहेबराव निधाने, मनसेचे रामनाथ सदाफळ, दशरथ तुपे, बाळासाहेब गिदाड आदींनी भेट देत पाठिंबा दिलाय. त्यानंतर नगर परिषदेचे मुख्याधिकारी बारिंद्रकुमार गावित यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या मागण्यांबद्दल सविस्तर चर्चा केली. यावेळी या सफाई कर्मचाऱ्यांनी मुख्याधिकाऱ्यांसमोर आपल्या व्यथा मांडल्यात. कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा तातडीने पाठपुरावा करून कर्मचाऱ्यांच्या सर्व समस्या सोडवू असे लेखी आश्वासन नगर परिषद प्रशासनाकडून देण्यात आल्यानंतर हे उपोषण स्थगित करण्यात आलंय.
परिषदेमध्ये अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेने आंदोलन केलं आणि जवळपास आपल्याकडे आधीच्या पत्रामध्ये बारा मागण्या मा मागणी केलेल्या होत्या आणि त्यानंतर चर्चेमध्ये जवळपास वीस बावीस मागण्या आपल्या सगळ्या झाल्या. सगळ्या मागण्यावर आपण चर्चा केली. याच्यापैकी काही ज्या मागण्या महत्त्वाच्या आहेत की ज्या कर्मचाऱ्यांना काही थकीत रकमा देण्याबाबतच्या होत्या, तर त्या मागण्यापैकी आपण डी ए डिफरन्स द्यायचा होता आणि वाहन भत्ता द्यायचा होता, तर त्या रकमा ऑलरेडी आपण दिल्या. जवळपास दहा बारा लाख रुपये आहे ते दोन्ही रकमांचे मिळून. आणि त्याच्या व्यतिरिक्त हा रकमेबाबतचा अजून महत्त्वाचा सहाव्या वेतन आयोगाच्या फरकाचा मुद्दा होता, तर तो आपण मार्चपर्यंत देऊ की प्रत्येकी जवळपास चाळीस हजार रुपये द्यावे लागतात, तर ते पण बारा पंधरा लाख रुपये होतील, तर ती पण आपण मार्चपर्यंत एक हप्ता देऊ. आणि त्या व्यतिरिक्त एक घरकुलाबाबतची महत्त्वाची मागणी होती की श्रम साफल्य योजनेमध्ये सफाई कर्मचाऱ्यांना पंचवीस वर्ष नोकरी झाली तर त्यांना घर द्यायचं आणि दुसरं आहे की कर्मचाऱ्यांना निवासस्थान द्यायचं. तर त्याच्यासाठी आपल्याकडे दोन जागा आपल्याला सापडतात. सब ठरावाने मंजुरी घेऊन आपण त्या दोन जागांवर पस्तीस चाळीस फ्लॅट बांधता येतील आणि अनुदान मिळवता येईल, तर अशी चर्चा केली. तो एक महत्त्वाचा मुद्दा. त्या व्यतिरिक्त मग बाकी लहान मागण्या होत्या, पैकी त्याच्यात बारा वर्षाची कालबद्ध होती, ती ऑलरेडी दिली. चोवीस वर्ष कालबद्ध पदोन्नती होती, तर त्याच्यात चार पाच कर्मचारी आहे, तर ते आपण आजच ती ऑर्डर देऊन टाकतोय, त्याच्यात काही तपासायचा जास्त मुद्दा नाही, तर ते मिटतंय. कर्मचाऱ्यांना ड्रेस द्यायचा होता, कपडे द्यायचे होते, तर ते पण आपण निविदा केलेली आणि आपण एक तरी साडी टोकन म्हणून देतोय, तर ती देऊन टाकू. आणि त्या व्यतिरिक्त अजून बारीक बारीक मागण्या आहे ते पण आपण करतोय आणि हे सगळं आपण समजुतीने केलं.
मी अखिल महाराष्ट्र सफाई कर्मचारी संघटनेचा जिल्हाध्यक्ष. राहाता नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून कर्मचाऱ्यांना गणवेश दिलेला नव्हता व कर्मचाऱ्यांना घर नव्हते, राहण्यासारखी कुठलीही गोष्ट अशी कर्मचाऱ्यांची लई दुःखद गोष्ट होती इथं कर्मचाऱ्यांची. तर आता आम्ही सी ओ साहेबांशी चर्चा केली आणि आम्ही या ठिकाणी काम बंद आंदोलन चालू केलं होतं. तर सी ओ साहेबांनी आम्हाला सहानुभूतीपूर्वक पत्र पण दिलं आणि सगळे मागण्या पण मंजूर केल्या. तरी आम्ही पण सी ओ साहेबांचा नगरपालिकेचा आभार मानतो. हो, उपोषण आज मागे येतो लगेच.
हे नगरसेवक वगैरे सहकार्य.
आणि नगरपालिकेमध्ये नगर उपाध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, त्यांनी पण इथं येऊन आम्हाला अनमोल सहकार्य केलं, कर्मचाऱ्यांचा पाठीशी आहे असं दाखवलं, यांचे पण आम्ही आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.